रामदऱ्याला पण हे आता ही मेंढर मध्येच माळावर दिसल्यावर मध्येच थांबलोय. तर आता श्रीषा राखते मेंढर आता. ये झाली मेंढर राखायला. गेले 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 गेले. सापडतंय का तुला? हळू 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 खाऊनच जा. रामदऱ्यापासून आता जवळजवळ पोचलोय. पाहू शकता डोंगर.
इथं खाली खाली राम
इथं खाली इथं मंदिर आहे ना, ते नारळाचे झाड दिसतं ते तिथं.
आणि तिकडे
पोचलोय रामदऱ्यात. पुढंच पाहू शकता. होय,
प्रादेशिक पण आहे.
इथून आत प्रवेश आहे का?
हम्म.
मंदिराची वेळ सात ते पाच. मंदिराचा परिसर. सोडायलाच नको म्हणते, द्या सोडून द्या.
आदर वर पडेल पाहिजे.
सोड त्याला, सोड सोड की.
अरे
खूप गर्दी आहे इथं. चल, एकदम खुश आहे आमची आज. आता आम्ही माघारी. श्रीषाला काहीतरी खायला द्यायचंय आता. तरी बाहेर आल्यानंतर खायला, आत काय नाही. हा, कशाचं आहे ते कमेंट करून सांगा आम्हाला. का फणस आहे हो खरंच? फणस,
कोणीच नाही दिलं इथं.
हा फणस जास्त असलं तर काहीतरी सांगताय.
नाही नाही. कशाला काढते हो, टाकून देते.